मित्रांनो, कालच पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीचं अधिवेशन पार पडलं. अनेक प्रश्न निर्माण झाले. काही प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय आणि महाराष्ट्रीय नेत्यांनी केला. या सगळ्याच्या संदर्भामध्ये कुणीतरी अधिकारी व्यक्तीने माहिती द्यावी, त्याच्यावर कॉमेंट करावी अशी माझी मनापासून इच्छा होती. मी माझ्या कॉमेंट्स वेगळ्या व्हिडिओमध्ये केलेल्याच आहेत, पण प्राध्यापक दयानंद नेने हे भारतीय जनता पक्ष या विषयातले तज्ज्ञ आहेत, अत्यंत माहितगार आहेत आणि त्यांच्या विधानांना केवळ लोकांच्या दृष्टीनेच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या महत्वाच्या लोकांमध्ये देखील महत्व दिलं जातं हे मला माहिती आहे. तर त्यामुळे आज त्यांची मुलाखत मी घेणार आहे आणि या मुलाखतीत मी कमी बोलणार आहे, कारण त्यांच्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. आताच ते जस्ट ते अधिवेशन आटपून आलेले आहेत, तर त्यामुळे मी त्यांना पहिला प्रश्न विचारेन की अधिवेशनाला जाण्यापूर्वी तुमच्या मनामध्ये काय होतं ते आधी सांगा, काय अपेक्षा होत्या?
स्पष्ट बोलतो, मी जेव्हा इकडनं मुंबईवरनं पुण्याला गेलो ते एका वैयक्तिक कामानिमित्त गेलो. तिथे गेल्यावरती अधिवेशन आहे हे कळलं आणि म्हणून ते अधिवेशन खास करून अमित शहा येणार होते आणि देवेंद्र फडणवीस तिथे असणार होते, म्हणून त्यांची भाषणं ऐकण्यासाठी म्हणून गेलो.
तुम्ही सर कॅमेऱ्याकडे पाहून बोला. हा,
तुम्ही आत्ता सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे ते अधिवेशन हे त्यांच्या प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन होतं आणि प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आणि विस्तारित प्रदेश कार्यकारिणी म्हणतात भारतीय जनता पार्टीमध्ये, ही फार मोठी आहे, कारण की पक्ष खूप मोठा आहे. तर ते सगळे डेलिगेट्स त्यांच्या तिथे आले होते.
किती? 1000 एक?
1000-1200 डेलिगेट त्यांचे आहेत प्रदेश कार्यकारिणीत, तर ते सगळे तिथे आले होते आणि त्या अनुषंगाने तिथे जे जे नेते म्हणून उपस्थित होते तिथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे, नंतर चंद्रकांतदादा पाटील आणि नंतर खुद्द अमित शहा गृहमंत्री हे पण त्याचा समारोप करण्यासाठी तिथे आलेले होते. आणि कार्यकर्त्यांचं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका समोर ठेवून त्यांचं मनोबल वाढवणं हे या अधिवेशनाचं उद्दिष्ट होतं.
अधिवेशनाचं उद्दिष्ट.
बरं. नाही, तुम्ही तिथे गेल्यानंतर वेगवेगळ्या नेत्यांची जी भाषणं झाली, तर माझी अशी इच्छा आहे की एकेका नेत्याच्या भाषणाबद्दल तुम्ही वेगवेगळी कॉमेंट करावी. याचं कारण सगळी टीव्हीवर लाईव्ह दाखवली नाही. फडणवीस साहेबांचं दाखवलं, यांचं दाखवलं, बावनकुळेंचं आणि यांचं, पण इतरांची नाही. तर एकूणच जे वक्ते बोलले त्या एकेका वक्त्याविषयी जर तुमचं काही निरीक्षण, परीक्षण, विश्लेषण असेल तर ते सांगावं अशी माझी विनंती आहे, कारण सगळे बोलले असणार महत्वाचे नेते.
मी ह्यामध्ये प्रामुख्याने दोनच नेत्यांना आपण इथे कव्हर करू असं माझं हे म्हणणं आहे, कारण की नाही तर ओव्हरलॅपिंग होत राहील.
अच्छा, पण विनोद तावडे बोलले का?
विनोद तावडे जेव्हा बोलले तेव्हा मी नव्हतो तिकडे.
नाही, विनोद, अच्छा, बावनकुळे बोलले तेव्हा?
हां, तर तेव्हा पण मी नव्हतो. मी खास करून ह्या दोघांची भाषणं ऐकायची असं यांनी हे केलेलं, तर ह्या दोघांच्या बद्दल मी बोलतो.
हो, ओके, मग या दोघांच्याच बद्दल.
सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय हुशार मनुष्य आहे, तुम्हाला माहिती आहे, उत्कृष्ट वक्ते आहेत आणि हारी हुई बाजी को पलटाने का कैसे, म्हणजे ह्या बाबतीत बाजीगर आहेत ते.
बुद्धिमान, बाजीगर.
तर त्यांचं भाषण अपेक्षेप्रमाणे भाषण म्हणून अप्रतिम झालं. त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोबळ किंवा मनोधैर्य वाढवण्याच्या दृष्टीने त्यांनी जे भाषण केलं किंवा त्यांनी जे भाष्य केलं तर ते त्या कार्यकर्त्यांचं समोर म्हणून योग्य होतं. पण जेव्हा आपण राज्यातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय पक्षाचं एवढं मोठं अधिवेशन म्हणून एक निरीक्षक म्हणून आपण जेव्हा या अधिवेशनाकडे बघतो आणि नुकताच लोकसभेचा विपरीत निकाल लागलेला आहे त्या पक्षासाठी आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रूपाने एक फार मोठं आव्हान सत्ता टिकवण्याचं देवेंद्र फडणवीसांसमोर आहे. हे या सगळ्या गोष्टी कन्सिडर केल्यानंतर माझी पर्सनल अपेक्षा होती की एक काहीतरी वेगळा पॉलिटिकल अँगल किंवा एक वेगळी राजकीय दिशा येणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने फडणवीसांच्या भाषणातनं ऐकायला मिळेल. दुर्दैवाने ती पॅचेसमध्ये मिळाली. पूर्ण भाषणाचं मी असं म्हणणार नाही, पॅचेसमध्ये ती मिळाली. म्हटल्याप्रमाणे भाषण उत्कृष्ट होतं, पण त्यांचं आणि अमित शहांचं मॅक्रो लेवलचं अनालिसिस जर का करायचं झालं तर त्यांचं प्युअरली पॉलिटिकल एखाद्या राजकीय सभेमध्ये जसं भाषण केलं जातं तशी दोन्ही भाषणं होती, जी माझ्या मते गरज नव्हती अशी भाषणं करायची, कारण की त्यांच्या समोर बसलेले सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि ते जे दोघेही जे जे बोलले त्या गोष्टी किमान 10 वेळेला या सगळ्या कार्यकर्त्यांनी ऐकल्या असतील, कारण की सगळे त्यांच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य होते.
सभेमध्ये तसं प्रकारचं होती.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत्या. ते जे काय बोलले ते त्याचा उहापोह पुन्हा त्यांच्या पुढे तोच करायचा. त्याच्याऐवजी जर का त्यांनी आपल्या पुढे उभं असलेलं आव्हान आणि ते कसं पेलायचं, त्याला सामोरं कसं जायचं आणि विजयश्री खेचून आणण्याच्या दृष्टीने काय काय करायला पाहिजे, हे जर का त्याचं विवेचन त्यांनी जास्त डिटेलमध्ये केलं असतं तर ते अधिक उपयुक्त ठरलं असतं. आता फडणवीसांच्या भाषणामध्ये त्यांनी सोशल मीडिया मध्ये महाविकास आघाडीच्या नेतृत्वांनी केलेला फेक नॅरेटिव्ह जो होता त्याच्यावरती पराभवाचं सर्व खापर फोडलं.
Fake narrative, fake narrative.
फेक नॅरेटिव्ह हा एक महत्वाचं कारण होतच महाविकास आघाडीनी जिंकण्याचं आणि महायुतीचा पराभव होण्याचं. पण त्यांचं भाषण ऐकताना जर का कोणी पहिल्यांदा ते भाषण ऐकत असेल तर त्याला असं वाटेल की केवळ फेक नॅरेटिव्हमुळे भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला, जेव्हा कारणं तशी नाहीयेत.
आत्मपरीक्षण नव्हतं पुरेसं.
आत्मपरीक्षण त्यांनी करतील असं अपेक्षित होतं, जे त्यांनी केलं नाही. आता जर का त्यांच्या घरचाच समारंभ म्हणजे त्यांचे खास प्रमुख कार्यकर्तेच जर का समोर होते, त्यांच्यासमोर त्यांनी हा उहापोह करावा असं अपेक्षित होतं, पण त्यांनी तो केला नाही.
कार्यकारी.
त्यांनी सगळं फेक नॅरेटिव्ह जे यांनी तयार केलं त्याला आपण उत्तर देऊ शकलो नाही आणि थोडंसं आपण नॉन प्लस झालो, आपण गाफील राहिलो, त्यामुळे आपला पराभव झाला, हे एक कारण दिलं. दुसरं त्यांनी सांगितलं की केवळ 0.3%च आपल्याला मतं कमी पडली आणि जर का त्याचं व्होट्समध्ये रूपांतर केलं तर ते केवळ 2 लाख मतं आपल्याला कमी मिळाली महाविकास आघाडीपेक्षा लोकसभेच्या ह्याच्यात, आणि त्याच्यामध्ये आपण 17 जागांवरती सीमित राहिलो तर ते 31 जागांवरती गेले. तर त्यामुळे ते 0.3% आपण भरून काढलं पाहिजे असं त्यांनी त्याच्यावर भर दिला. मला वाटलं होतं की ते थोडंसं ह्याचं जास्त विश्लेषण करतील, कारण की 0.3% मतच कमी पडली हे खरं आहे, पण त्यांची जवळजवळ 8-9% मतं कमी झालेली आणि महाविकास आघाडीची गेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने 11% मतं वाढली होती. तर ही जी कमी झाली मतं आणि त्याच्यासमोर ती वाढली, ती का वाढली? आणि ती केवळ फेक नॅरेटिव्हनी वाढू शकत नाही, त्याला अनेक दुसरी कारणं असतात.
करेक्ट.
आणि जी कारणं त्यांनी पुसटसं त्याला रिफर केलं बोलताना, की ते म्हणाले की सत्तांतर आम्हाला का करावं लागलं, म्हणजे एकनाथ शिंदेना एकत्र घेऊन सत्ता खेचून का आणावी लागली किंवा नंतर अजितदादांना का बरोबर घ्यावं लागलं. तर फडणवीस म्हणाले की ते त्यावेळेच्या परिस्थितीला अनुरूप म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीतर्फे दिला जाणारा त्रास, ह्या दोन गोष्टी लक्षात घेऊन हे आपल्याला करणं गरजेचं होतं आणि त्यामुळे त्यांनी ते केलं. मी पुन्हा म्हणतो की हे स्क्रॅचिंग the surface ज्याला आपण म्हणतो, वरवरचं बोलणं त्यांनी केलं, डीपमध्ये ते गेलेच नाही ते ह्या विषयावरती.
तिसरं, त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आता जर का फेक नॅरेटिव्हला उत्तर द्यायचं असेल तर भारतीय जनता पार्टी आता तयार आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी अपील केलं की तुम्ही सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह व्हा आणि नुसते ऍक्टिव्ह व्हा नाही, त्यांच्या भाषेत बोलायचं तर तुम्ही बिनधास्त बॅटिंग करा, काही झालं तर आम्ही बघून घेऊ, ठोकून काढा.
ठोकून काढा.
आणि ते बोलताना त्यांनी एक सावधानतेचा पण इशारा दिला की तुम्ही कृपया सेल्फ गोल करू नका, म्हणजे काहीतरी वादंग निर्माण होईल अशी वक्तव्य करू नका, जेणेकरून नाहीतर पुढचे 3-4 दिवस हे नेते मंडळींना तो वादंग शांत करण्यामध्ये वाया घालवायला लागतो आणि आता वेळ अतिशय कमी आहे. नंतर
त्याच्यात त्यांनीच एक सेल्फ गोल केला.
बोला कसं?
ते असा की त्यांनी सांगितलं की युतीचा, महायुतीचा मुख्यमंत्री होईल, पण ते असं नाही म्हणाले की कोण होईल ह्याची विचार करू नका असं म्हणाले.
कोणी विचार करू नका असं ते म्हणाले की
हा, ते शिंदेना घातक आहे. शिंदे गृहीत धरून चाललेत. शिंदे एकनाथ माझे मित्र आहेत, ते गृहीत धरून चाललेत की मीच मुख्यमंत्री आहे पुढला, याला छेद गेला.
नाही, हे याच नाही याचं कारण नाही, याचं कारण असं असू शकतं, मी ते म्हणतो की ते भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन होतं आणि इतक्या मोकळेपणे असं काही ठरलं असेल पुढे शिंदे मुख्यमंत्री होतील नाही हे कार्यकर्त्यांना माहीत नाही.
अमित शहानी सांगितले त्यांना,
आणि जर का ओपनली सांगितलं तर कदाचित थोडं नैराश्याचं वातावरण त्यांच्यामध्ये येऊ शकतं, अशा ह्यांनी पण त्यांनी सांगितलं नसावं जर का असं ठरलं असेल तर, असं माझा एक हे आहे.
माहिती असतं, पण त्याचा परिणाम शिंदेवर झाला ना, शिंदे गटावर खूप. ते they got demoralise and angry. आता त्याच्या प्रतिक्रिया बघाल तुम्ही.
अच्छा, बर.
पण ठीक आहे, ते बोलले ते बोलले, ठीक आहे.
आता जे जुने कार्यकर्ते आहेत या नव्या जुन्याच्या वादामध्ये जे इनॅक्टिव्ह झालेले आहेत त्यांना त्यांना हे करून
उद्देशून
उद्देशून फडणवीस म्हणाले की तुम्ही केवळ टीका करत बसू नका पक्षावरती, तर तुम्ही या रणधुमाळीमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन काय देणार हे ठरवा आणि त्याप्रमाणे कामाला लागा, म्हणून त्यांनी ते अपील त्यांना केलं. जर का त्यांनी एक थोडासा इशारावजा एक भाष्य केलं की तुम्हाला जर का काम करायचं नसेल आणि तुम्हाला जर का काही तुमची मतं वेगळी असतील कुठच्या विषयावरती तर तुम्ही दुसऱ्यांची मतं कलुषित करू नका, असंही त्यांनी एक थोडा इशारावजा स्टेटमेंट त्या ह्याच्यात त्यांनी कार्यकर्त्यांसाठी केलं.
हो.
पण एकंदर हे सगळं बघितलं जर का तर
पण म्हणजे जुन्या कार्यकर्त्यांनी गप्प बसावं म्हणजे लोकशाहीला ते काही अनुकूल नाही. पक्षात लोकशाही असेल तर सगळ्यांनी आपली मतं व्यक्त केली पाहिजे.
केली पाहिजेत. पण त्याला मुलामा असा आहे की आता वेळ कमी आहे निवडणुकीसाठी आणि
पण म्हणून काय झालं की पक्षामध्ये वेगवेगळी मतमतांतर असणं हे स्वाभाविक आहे आणि वेगवेगळ्या मतमतांतराची लोक म्हणतात अरे आमच्याही मताची माणसं आहेत काही याच्यात.
स्वाभाविक आहे. बरोबर.
आणि हा जुना नव्याचा वाद जो आहे तो 35 लोक तुम्ही ज्यांना भ्रष्ट ठरवलं तेच आत घेतल्याने निर्माण झालेला आहे.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे त्याला कसं पळवाट काढून चालेल? ज्येष्ठ नेत्यांनी बोललंच पाहिजे, सिनियर नेत्यांनी, अनुभवी नेत्यांनी, ज्यांनी वर्षानुवर्ष कष्ट केले त्यांनी बोलायचं नाही असं कसं म्हणता येईल आपल्याला?
बरोबर.
बरोबर. पुढे.
आता मी येतो अमित शहांच्या भाषणा ह्याच्याकडे.
हो हो हो.
अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा एक मॅच्युअर्ड भाषण, एक मॅच्युअर्ड मार्गदर्शन अपेक्षित होतं.
अपेक्षित.
हे मी एक निरीक्षक आणि एक राजकीय विश्लेषक आणि अभ्यासक म्हणून बोलतोय, कार्यकर्ता म्हणून मी हे बोलत नाहीये.
विश्लेषक म्हणून
अमित शहांकडनं अपेक्षा होती की, कारण की अमित शहांकडे जी डेटा बँक असते ती मला वाटतं आपल्या देशामध्ये एवढी डेटा बँक आणि एवढं अनालिसिस त्यांच्याकडे जे उपलब्ध असतं, प्रत्येक राज्याचं, प्रत्येक शहराचं, कार्यकर्ते, कॅन्डिडेट, तेवढं दुसऱ्या कोणाकडेच नसतं. तर ह्या सगळ्याला अनुषंगाने मला असं वाटलं होतं की त्यांच्याकडनं फार अतिउत्तम एक भाषण ते देतील आणि मार्गदर्शन तिथे करतील, पण तसं झालेलं काही दिसलं नाही. त्यांचं पण राजकीय, प्युअर प्युअर राजकीय भाषण होतं आणि राजकीय सभेत बोलावं हे असं नव्हतं.
राजकीय सभेत बोलावं तसं होतं, आपल्या कार्यकर्त्यांशी हितगुज करावं असं नव्हतं.
आणि त्यामध्ये म्हणजे फडणवीस म्हणाले सेल्फ गोल करू नका, तर माझ्या दृष्टीने अमित शहांनी तिथे 2 सेल्फ गोल स्वतः केले. पहिलं म्हणजे ते शरद पवारांना देशातले भ्रष्टाचारी आहेत आणि सगळ्यात मोठे भ्रष्टाचारी आहेत ज्यांनी देशातली राजकीय सिस्टीम सडवली किंवा खराब केली, असा ते अशा अनुषंगाने काहीतरी त्यांनी वक्तव्य केलं. आता हे वक्तव्य त्यांनी करणं अनाठाई होतं असं माझं म्हणणं आहे, कारण की अशाच प्रकारची वक्तव्य लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या सभेमध्ये मोदी साहेबांनी, अमित शहांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्यांनी केली होती आणि त्याच्यावरती जनतेने दिलेली रिॲक्शन त्यांनी बघितलेली होती. तर तीच शरद पवारांच्या बाजूनी सहानुभूती आणखी मोठी वाढली.
उलट शरद पवारांच्या बाजूने गेले लोक. आणि दुसरं, ते भ्रष्टाचारांचे जर सरदार असतील तर त्या सरदारांच्या टोळीतले 40 लोक तर तुमच्याकडेच आहेत. त्यातला सगळ्यात मोठा सरदार जो म्हणजे सरदारचा सेकंड सरदार जो आहे तो अजित पवार आहे.
आणि एक्झॅक्टली
75,000 कोटीचा आरोप आहे त्याच्यावर, आणि त्याला तुम्ही घेतला आणि उपमुख्यमंत्री केला की
बरोबर आहे. त्याला तेच काल एका राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती भाष्य करताना सांगितलं की शरद पवारांचे उर्वरित डर्टी डझन जे आहे ते आता भारतीय जनता पार्टी बरोबर आहे.
वा, तो डर्टी जर आमच्या संजय राऊतने वापरला होता शब्द.
हा, तर त्यामुळे लोक आत्ता अगदी फ्रँक ओपिनियन जर का तुम्हाला द्यायचं तर जर का राजकीय चिखलफेक करायची असेल एकमेकांवरती तर लोक कुठच्याच राजकीय पक्षांनी केलेली चिखलफेक लोकांना आवडत नाहीये आणि भारतीय जनता पार्टीकडनं तर बिलकुल आवडत नाहीये. याचं एकमेव कारण जे आपण आत्ता म्हणालात की सगळे ज्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीनी आरोप केले ते सगळी मंडळी जवळजवळ आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. त्यांच्यावरती ज्या ईडीनी रेड्स टाकल्या, सीबीआयनी रेड्स टाकल्या, इन्कम टॅक्सनी रेड्स टाकल्या, त्या सगळ्या रेड्स आता थांबलेल्या आहेत. त्या क्लीन चिट्स काही लोकांना मिळायला लागलेल्या आहेत त्या ह्याच्यावरती.
क्लीन चिट.
त्यामुळे लोक एक प्रकारचं अविश्वास, असं कोणी बोलतं त्या गोष्टींवरती कोणी विश्वासच ठेवायला तयार नाहीये. त्यामुळे अशा गोष्टी त्यांनी टाळायला पाहिजे होता. दुसरी गोष्ट, ते उद्धव ठाकरेंबद्दल बोलले की औरंगजेब फॅन क्लबचे ते मेंबर आहेत.
औरंगजेबच्या फॅन क्लबचे मेंबर आहेत.
अच्छा, हे ठीक आहे, त्यांनी ते वदवून घेतलं त्या समूहाकडनं समोरच्या प्रश्न विचारत, आणि मग त्यांनी त्या समूहाने जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी ते रिपीट केलं. तरी पण माझं हेच वैयक्तिक मत राहील की भारतीय जनता पार्टीनी आपल्या डोक्यातून आता हा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा जो हँगओव्हर आहे तो काढून टाकला पाहिजे आणि एका फ्रेश माइंडनी वेगळे मुद्दे घेऊन, विकासाचे मुद्दे घेऊन स्वतः आपण पुढे काय करणार आहोत, डेव्हलपमेंट, ही सगळी हे अजेंडा घेऊन लोकांपुढे गेलं पाहिजे.
वा,
कारण की नाही तर होतंय काय, आत्ता काहीही म्हटलं त्यांना एक तर ते मोठं करतायत, दुसरं सबंध महाराष्ट्राचा अजेंडा आयदर शरद पवार किंवा उद्धव ठाकरेच ठरवतायत आणि बाकी सगळे त्याच्यावर रिॲक्ट करतायत, असं चित्र आता सगळ्यांसमोर येत आहे.
तुम्ही त्यांना टीका करूनही मोठंच करताय, रिएक्शन करताय. करेक्ट, एकदम एकदम. म्हणजे तुम्ही ऍक्शन मध्ये नाही, रिएक्शन मोड मध्ये आहात.
रिॲक्शन मोडमध्ये आहात. हे माझ्या एवढं सांगायचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर, एकदम बरोबर आहे. मित्रांनो, आज आपण प्राध्यापक दयानंद नेने यांची ही जी मुलाखत ऐकली ती मला वाटतं याच्यापेक्षा अधिक सत्यकथन दुसरा कोणी करेल असं वाटत नाही. त्यामुळे आपण त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.